नमस्कार मित्रांनो, मी सचिन सावंत, रुद्र शेवगा फार्म दिवड. तर मित्रांनो, आपला हा प्लॉट आता सव्वीस दिवसाचा मित्रांनो झाला आहे. तर बऱ्यापैकी मित्रांनो ही आपल्या झाडात तुम्ही बघू शकता, एक अर्धा पाऊण फुटापर्यंत आपली ही झाड मित्रांनो झाडं झाली, अर्ध्या फुटाची कंप्लीट झाली झालीत मित्रांनो. तर मित्रांनो, हा प्लॉट थोडा पिवळा पडला याचं कारण की ह्या प्लॉटमध्ये मित्रांनो पूर्ण पाणी साठलं होतं, जास्त प्रमाणात पाणी नव्हतं, पण पाणी होतं प्लॉटमध्ये, त्याच्यामुळं थोडं झाडं पिवळी पडलेत. आणि ही जी आपली जमीन आहे ही पहिल्यापासून मित्रांनो पडून असलेली अशी जमीन आहे आपली, त्याच्यामुळे ह्याला पहिल्यापासून एक दहा पंधरा वर्षापासून ह्याला शेणखत वगैरे असलं काही मटेरियल नाही मित्रांनो. त्याच्यामुळे आपण एक आता ह्या सव्वीस दिवसामध्ये एक नॉर्मली आपण डोस एक भरतोय ह्या प्लॉटला. आता तो डोस काय तुम्हाला सांगतो मित्रांनो मी आता. तर मित्रांनो, आपण ह्याच्यामध्ये निमोळी पावडर पंधरा किलो घेतली आहे. पंधरा किलो आपण अठराशे चार घेतलं आहे महाधनचं, दहा किलो आपण मॅग्नेशियम सल्फेट घेतलं आहे आणि एक किलो हे थायमेट घेतलं आहे मित्रांनो आपण. हे असा कंप्लीट आपला हा अठराशे चार पंधरा किलो, निमोळी पेन पंधरा किलो, मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो आणि हे एक किलो थायमेट, असं एक्केचाळीस किलोचा मित्रांनो हा आपला आपण डोस तयार केला आहे. तर मित्रांनो, आपली झाडं काय जास्त नाहीत, आपली दीडशे आळे आहेत, कमीत कमी एक तीनशे झाडं आहेत, दीडशे डबल झाड आहे एका ठिकाणी. हे सगळी मित्रांनो आपली तीनशे झाडं आहेत. या तीनशे झाडाला आपण प्रत्येकी दोन झाडांना आपण एक दोनशे पंच्याहत्तर ग्रॅम ह्याचा मित्रांनो आपण डोस भरणार आहे. दोनशे पंच्याहत्तर ग्रॅममध्ये आपण पंधरा किलो डी ए पी, पंधरा किलो निमोळी पावडर, दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट, थोडी झाडं पिवळी पडलेत म्हणून जरा ते बेसळ डोस मी टाकले, आणि एक किलो हे थायमेट. तर दोनशे पंच्याहत्तर ग्रॅमचा आपण ह्या सव्वीस दिवसाच्या झाडाला मित्रांनो डोस देतो या. आणि मित्रांनो, ह्या सॉईल चार्जरच्या बॅग आहेत, हे सॉईल चार्जर आहे मित्रांनो, हे सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचं कृषी अमृत आहे मित्रांनो. हे कृषी अमृत म्हणून हे आपण मित्रांनो ह्या तीन बॅगा घेतल्यात. तर हे तीन बॅगामध्ये हे दीडशे किलो झालं, हे दीडशे किलो म्हणजे आपली झाडं तीनशे झाडं आहेत आपल्या ह्या प्लॉटमध्ये. तर पर झाडाला आपण मित्रांनो हे अर्धा किलोच्या प्रमाणात टाकणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला डोस कसा भरायचा तुम्हाला सांगतो थोडक्यात मी. मित्रांनो, हे अशा प्रकारचे आपण एकाच दोन्ही साईडला झाडांच्या अशा प्रकारची मित्रांनो चरी काढून घेतली जा. आणि ह्याच्यामध्ये खाली डी ए पी, निमोळी पावडर, थायमेट आणि मॅग्नेशियम सल्फेट हे तुम्हाला इथे दिसत असेल.
अशा प्रकारे मित्रांनो आपण जे काय आपण औषध फवारणी करतो मित्रांनो त्याचं हे डबे आहेत. हे मी इमॅमिक्टिनचा डबा आहे मित्रांनो. हे कंप्लीट हे मटेरियल आपलं दोनशे पंच्याहत्तर ग्राम ह्याच्यामध्ये बसते मित्रांनो. तर हे अशा प्रकारे आपण दोन्ही साईडला मित्रांनो हे अशा प्रकारे टाकून घेतो. हे दोन झाडाला दोनशे पंच्याहत्तर ग्रॅम. आणि मित्रांनो हे कृषी अमृत कंप्लीट एक किलो आहे. हे दोन्ही साईडला मित्रांनो अर्धा अर्धा किलो टाकून द्यायचं. हे थोडं नुसतं जास्त खोलवरती टाकायचं नाही, हे थोडं नॉर्मली मात्यावर झालं तरी मित्रांनो भरपूर झालं. हे अशा प्रकारचा मित्रांनो आपला हा डोस आता ह्या झाडांचा पूर्ण झाला. आणि नॉर्मली मित्रांनो अशी अशा प्रकारची नुसती वरून फक्त माती नुसती दाखवून द्यायची. मित्रांनो हा डोस या सव्वीस दिवसाच्या झाडांना मित्रांनो हा डोस भरपूर झाला मित्रांनो आता. पण ह्याचं कारण असं आहे की पावसाचं वातावरण भरपूर आहे आणि हे ह्या रानामध्ये पाणी मित्रांनो भरपूर साठतं, त्याच्यामुळे आपण थोडा डोस जास्त घेतला आहे. आणि कृषी अमृतचा फायदा मित्रांनो असा आहे, एक सेंद्रिय घटक मित्रांनो त्याच्यामध्ये भरपूर आहेत, त्याच्यामुळे त्याचा काळोखीला किंवा बाकीच्या सगळ्या घटकांना बऱ्यापैकी मित्रांनो कृषी अमृतचा फरक पडतो. आपण ते सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी दीडशे किलो आपण कृषी अमृत घेतले आणि प्रत्येक पर ह्या एका प्रत्येक झाडाला किंवा प्रत्येक ह्या दोन झाडांना आपण अर्धा अर्धा किलो देतो. ह्या साईडला अर्धा किलो आणि ह्या साईडला अर्धा किलो. तर मित्रांनो बेसल डोस भरायची मित्रांनो जास्त आता गरज नसते, कारण एक दोन महिने झाल्यानंतर बेसल डोस भरायची गरज असते. पण आपण ह्या जमिनीला पहिल्यापासून खतच नाही काय सुद्धा, त्याच्यामुळे हे बेसल डोस भरणं गरजेचं आहे. या अशा पद्धतीनं ज्यांची रोपं एक दीड महिन्याचे आहेत किंवा दोन महिन्याचे आहेत त्यांनी जास्त नाही पण जे रासायनिक खत आहेत ते कमीत कमी एक वीस टक्के किंवा तीस टक्के आणि ऑर्गॅनिक सेंद्रिय खतं जे आहेत ती सत्तर टक्के अशा प्रमाणात मित्रांनो खत मात्रा शेवग्याला द्यायची. जास्त शंभर टक्के रासायनिकचा वापर मित्रांनो शेवग्याच्या त्यासाठी करायचा नाही, कारण आपण ऑर्गॅनिकमध्ये आपण कृषी अमृत दीडशे किलो घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये रासायनिक फक्त आणि फक्त डी ए पी पंधरा किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो असं फक्त पंचवीस किलो मटेरियल आपण रासायनिक घेतलं आहे. निंबोळी पावडर काय ते ह्याच्यामध्ये मोडते नैसर्गिकमध्ये, त्यामुळे त्याचा काही विषय नाही. निंबोळी पावडर सुद्धा पंधरा किलो घेतली आहे. पण अशा प्रकारे आणि नंतर आपल्या मित्रांनो ड्रिप आपल्या इथे येणार आहे, त्याच्यामुळे ह्याचा व्यवस्थित आपले खत जे आपण टाकलं आहे झाडांना व्यवस्थित मित्रांनो मिळणार आहे. आता आपण हे ड्रिप हे खत टाकण्याच्या बाजूला केलं या. तर अशा प्रकारचं मित्रांनो खत नियोजन करा, कारण की आपल्याला ह्या प्लॉटचा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये उत्पन्न चालू करायचं आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.